तुझा कुठला असा एखादा अनुभव आहे जो आज शेअर करावा असं वाटेल? तो थरारक असेल किंवा काही म्हणजे?
बिबट्या खूप जवळनं पाहिला आहे विदाऊट गाडी, म्हणजे गाडी नसताना 5 फुटावरनं बिबट्या हा पाहिला आहे.
बापरे! हो. अच्छा, गाडी नसताना पण. कारण गाडी is like safe ना, तुम्ही जीपमध्ये असता तर you feel safe असं.
सेफ असते बऱ्यापैकी. पण असे अनुभव आलेत काही काही वेळेला की जे जंगलाबाहेरचे अनुभव आहेत.
हो? बापरे! पण तेव्हा काय वाटलं का? <chuckles> काय?
<laughs> तेव्हा फक्त त्या प्राण्याकडे बघत राहायचं एवढंच सुचतं, कारण त्यावेळेला आपण काहीच करू शकत नाही. जे काही करणार असतो तो ते प्राणीच करणार असतो.
<chuckles> तेच ना.
सो त्याला रिस्पेक्ट करणं, त्याची स्पेस आपण कुठेही
असं आलं तर काय करावं? शांत बसावं.
आपण जितके अलर्ट राहू तेवढं चांगलं. आपण
कारण असं म्हणतात की श्वासाचाही आवाज ऐकू येऊ देऊ नये असं काही.
नाही, असं काही नाही आहे.
हं, पण शांत राहावं ना, हालचाली करू नयेत असं काही आहे?
बेसिकली प्राणी जे नाही, असं पण नाही आहे. बेसिकली प्राणी कुठलाही तुमच्यासमोर आला, एस्पेशली वाघ किंवा बिबट्या किंवा सिंह, ते स्वतः तुम्हाला जास्त घाबरतात.
हं. हं.
त्यामुळे ते जनरली मागणं अटॅक करतात.
अच्छा.
आणि त्यांची एक गंमत असते की त्यांना चोरून शिकार करायला आवडतं. सो जेव्हा तुम्ही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघता तेव्हा त्यांचा तो सरप्राईज एलिमेंट निघून जातो. त्यामुळे ते पण वाट बघत असतात की तुम्ही काय करताय आणि आपण पण वाट बघत असतो की आता हा काय करतोय.
हां. हां. बापरे!
सो अशा वेळेला ॲक्च्युली तुम्ही आहात त्यापेक्षा जास्त मोठं अपियर व्हायचा प्रयत्न करायचा असतो किंवा असा आवाज करायचा जेणेकरून त्यालाही वाटेल की आपण घाबरलो नाही आहोत आणि आपण कॉन्फिडंट आहोत.
<chuckles> आपण कॉन्फिडंट.
सो बेसिकली सगळेच वाईल्ड ॲनिमल्स हे माणसांना जास्त घाबरतात, कारण माणसाने खूप त्यांना त्रास दिलेला आहे आत्तापर्यंत.
हां.